अकोला जिल्ह्यात काळविटाच्या शिकारीचा प्रकार उघडकीस आला आहे. balapur तालुक्यातील वाडेगाव येथे अकोला वन विभागाने कारवाई करत 3 जणांना अटक केली. त्यांच्याकडून काळविटाचे मांस आणि घरात कैद करून ठेवलेला पोपट जप्त करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात वन्यजीव शिकारीच्या घटना वाढत आहेत. वन्यप्राण्यांची शिकार करून त्यांची मांस विक्री करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्या असून वन विभागाने मोठी कारवाई केली आहे. balapur तालुक्यातील वाडेगाव येथे काळविटाचे मांस विक्रीसाठी आणल्याची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाने छापा टाकला आणि तिघांना अटक केली आहे. वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वाडेगाव येथील इंदिरानगर भागात काही जण काळविटाची शिकार करून त्याची मांस विक्री करत होते. अकोला उपवन संरक्षक डॉक्टर कुमार स्वामी आणि सहाय्यक वनसंरक्षक सचिन खुणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात आणि वनपाल गजानन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत 3 आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 2 किलो काळविटाचे मांस आणि एका पोपटाची सुटका करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे सुनील रामेकर, दीपक मोकळकर आणि विक्की वानखडे अशी आहेत. त्यांना आज balapur न्यायालयात हजर करण्यात आले. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे. या घटनेमुळे balapur तालुक्यात खळबळ उडाली असून वन विभागाने पुढील तपास सुरू केला आहे.